नमस्कार, मी पत्रकार बापूसाहेब काळे. आज दिनांक 24 सप्टेंबर दुपारचे 4 वाजून 15 मिनिटं झालेले आहेत. आमचे मित्र राजाभाऊ अष्टूळ आणि कॅमेरामन नागेश खिलारे साहेबांबरोबर आम्ही आलेलो आहे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 पुणे सोलापूर. कालपासून हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे प्रशासनाच्या वतीनं. काल आम्ही ज्यावेळेस इथं आलो होतो त्यावेळेस इथं पाणी अजिबात नव्हतं, परंतु आज हॉटेल जयशंकरच्या पायरीपर्यंत पाणी आलेलं आहे. मात्र आज पाण्याचा चढ दिसून येत नाही, पण स्थिर आहे. उतार अजून काही दिसून येत नाही, पण चढ नाही, आज पाणी स्थिर आहे. हे जयशंकर हॉटेल हे प्रसिद्ध चहा, चिवडा, कुंदा याच्यासाठी प्रसिद्ध हॉटेल आहे. तसंच पलीकडे आपण पाहू शकताय हॉटेल सुनील आहे. त्याच्या मात्र हॉटेलचं पाणी जरा जास्त आहे त्यांच्यासमोर आणि ते पाणी हॉटेलच्या आतमध्ये गेलेलं आहे. ही आपण परिस्थिती आत्ताची आजच्या घडीची आपण पाहू शकता. तर आपण सर्वांनी या परिस्थितीचा अंदाज घेऊन आता सध्या तरी अजून राष्ट्रीय महामार्ग सुरू झालेला नाही, हा बंदच आहे. नागरिकांनी याची नोंद घ्यावी आणि जर काही महत्त्वाचं काम नसेल तरी बी असेल तरी बी घरात बसावं, कारण रोड बंद आहे. नमस्कार.